नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे मॅजिक फ्राईड राईस. या फ्राईड राईससाठी भात कसा तयार करायचा ते अगोदर बघूया. मी हा भात तयार करून घेतलेला आहे. बघा, हे एक वाटी अखंड बासमती तांदूळ घेतलेत. ह्या भातासाठी एक वाटी तांदळाला 4 वाटी पाणी आपण उकळी आणून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये हा भात चांगला उकळून ह्या भाताचा कण असा मोडेपर्यंत, हे बघा, असं नकळत हात लावल्यानंतर हा भात मोडतो, इतपत शिजवायचा आणि हा चाळणीवर ओतून पूर्ण निथळून घ्यायचा आणि त्याच्यावर थोडंसं थंड पाणी मारून ठेवा, म्हणजे असा हा फ्राईड राईससाठी भात आपला तयार होतो. आता ह्या फ्राईड राईसमध्ये टाकायला ह्या भाज्या कोणकोणत्या घेतलेत ते आपण बघूया. हे अर्धी वाटी ओले वाटाणे घेतलेत, अर्धी वाटी बारीक चिरलेला फ्लावर घेतलेला आहे, एक ढबू मिरची बारीक चिरून घेतली आणि ही अर्धी वाटी असा लांबट कोबी चिरून घेतलेला आहे. तुम्ही ह्यामध्ये गाजर, बीन्स, बटाटा तुम्ही च्या आवडीप्रमाणे अजून ह्यामध्ये भाज्या वापरल्या तरी चालतील. हा फ्राईड राईस मॅजिक होण्यासाठी आपण शेवटी त्यामध्ये एक पदार्थ टाकणार आहे, तरी ही माझी रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला आपण ह्या भाताची आता फोडणी बघूया. बघा, आता फ्राईड राईस परतण्यासाठी ठेवलेला पॅन आपला गरम झालेला आहे. त्यात हे साधारण 1-2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आता त्यामध्ये टाकूया ह्या 4 हिरव्या मिरच्या आणि 6-7 लसूण पाकळ्या हे एकत्र ठेचून घेतलेले आहेत. ते आता आपण थोडा वेळ परतून घेऊया. बघा, आता हे परतून झाल्यानंतर त्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या टाकून घेऊया. आणि ह्या भाज्या पण आपण चांगल्या मऊ पडेपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. बघा, आता भाज्या थोडा वेळ परतून झालेल्या आहेत. मगाशी मी ह्यामध्ये टोमॅटो दाखवायचा विसरले. चिरून ठेवलेला टोमॅटो बाजूला तसाच राहिला, त्यात आता हा अर्धा टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो भाज्या थोड्या परतल्यानंतरच टाका, म्हणजे तो लगेचच मऊ पडत नाही, नाहीतर थोडा परतला की टोमॅटो गळून जातो, म्हणून हा थोड्या भाज्या परतल्यानंतरच टाकायचा आहे. आता ह्या भाज्यांच्यासाठी आपल्याला ह्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आहे. भात तर आपण मीठ टाकूनच शिजवून घेतलेला आहे, पण ह्या भाज्यांच्यासाठी थोडं मीठ टाकूया आणि थोडा वेळ परतून पुन्हा आपण 1-2 मिनटं वाफ आणून घ्यायचे, म्हणजे भाज्या आपल्या चांगल्या पटकन शिजल्या जातात.
आता 1-2 मिनटं मी झाकून ह्याला वाफ आणते. बघा भाज्या आपल्या कशा छान मऊ झाले, वाफ पण कशी छान आले. ह्यामध्ये आता हा भात टाकून घेऊया. बघा भात पण कसा छान मोकळा झालाय. ह्या भात आपण आता चांगला हलक्या हातानं मिक्स करून घेऊया. भाताचं शीत मोडू न देता असा चांगला आपण परतून घेऊया. बघा भात कसा छान एकसारखा परतून झालाय. त्यात आता हे अर्धा चमचा साखर. बघा नावाप्रमाणेच हा मॅजिक फ्राईड राईस होण्यासाठी मॅगीची मॅजिक क्यूब यातली एक टाकून घ्यायची आहे. या पॅकेटमध्ये 10 क्यूब असतात, त्यामधली ही एक क्यूब आपण अशी घ्यायची आणि ही अशी आडवी दाबल्यानंतर फुटते, म्हणजे ह्यामधला मसाला सुट्टा होतो. आता ही क्यूब आपण अशी कापून घेऊया आणि हा मसाला त्या भातावर स्प्रेड करूया आणि 1-2 मिनटं परतून त्याला वाफ आणूया. ही एक मॅजिक क्यूब आहे, ती एक वाटी भातासाठी पुरेशी होते. अशा या पॅकेटमध्ये 10 क्यूब असतात. हे आता चांगलं मिनिटभर आपण चांगलं मिक्स करून परतून घेऊया. बघा आता हा भात चांगला परतून झाल्यानंतर त्याच्यावर थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे. हातावरच थोडं पाणी घ्या आणि हपका मारून 1-2 मिनटं आपण ह्या भाताला चांगली वाफ आणूया. बघा आता भाताला आपल्या कशी छान वाफ आलेली आहे. गॅस मी हा बंद करून घेते आणि हा राईस आपण सर्व करूया. बघा बऱ्याच वेळा मुलं आपली भाज्या खात नाहीत, तर त्यांच्या पोटात भाज्या जाण्यासाठी हा राईस तुम्ही नक्की ट्राय करा. बघा ह्या राईसची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल, ही रेसिपी मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या चॅनेलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. पुन्हा पुन्हा भेटत असतो अशाच वेगवेगळ्या आणि नवीन नवीन रेसिपी घेऊन. घरचं खा, निरोगी राहा. धन्यवाद.